ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वैकुंठ, प्राणत्याग, प्रचंड पोलीस, दवाखाना, प्रशासनाची डोकेदुखी रामपाल महाराजांच्या भक्तांनी वाढवली. बेळगाव जिल्ह्यातील अथणी तालुक्यातील अनंतपूर गावातील रामपाल महाराजांच्या भक्तांनी वैकुंठाला जायचा असा निर्णय जाहीर केला होता. रविवारी सात सप्टेंबर रोजी पोलिसांनी मोठा गराडा टाकला. आरोग्याची तपासणी आहे असं कारण सांगत या सगळ्यांना रुग्णालयात हलवलं आहे. पाच नागरिकांचे प्राण वाचवण्यात सध्या तरी पोलिसांना यश आलं आहे.
वीस जुलै रोजी कर्नाटक, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, पंजाब, उत्तर प्रदेश या राज्यातील जवळपास एकवीस रामपाल महाराजांचे भक्त देह आणि आत्मा बाजूला करणार आहेत, म्हणजेच प्राणत्याग करणार आहेत. त्यांना परमेश्वराची आकाशवाणी झाली आहे आणि रामपाल महाराजांचा आदेश झाला आहे, तुम्ही वैकुंठाला जा. वैकुंठाला जाण्यासाठी या भक्तांनी आपले शेत, जमीन, जनावरं, घरदार, सोनं नाणं सगळं इतरांना दिलं, कर्ज पाणी फेडलं, आत्म्याच्या शुद्धीकरणासाठी हळूहळू अन्नत्याग सुरू केला.
एकवीस नागरिक हे रामपाल महाराजांचे भक्त आहेत आणि ते वैकुंठाला जाणार हे महान कार्यातून छापून आलं, दाखवण्यात आलं. बेळगाव जिल्हा प्रशासन हडबडून जागं झालं.
तात्काळ अनंतपूर येथे अथणीच्या तहसीलदारांनी धाव घेतली. तालुका जिल्हा प्रशासनानं लक्ष घातलं. कर्नाटक राज्य कानून कायदे आयोगाचे विष्णू कुलकर्णी तेथे पोहोचले. अमरेश्वर महाराज कौलगौंड, शिवबसव महास्वामीजी, विजापूरचे विवेकानंद महास्वामीजी यांनी वैकुंठाला जातो म्हणणाऱ्या भक्तांची समजूत काढली, पण ते ऐकण्यास तयार नव्हते.
रामपाल महाराजांची खुर्ची चांदीची चौदा हजार किमतीची इरकरांच्या घरात आली. येथे पूजा अर्चा सुरू झाली आणि अन्नत्यागही. बेळगाव पोलिसांनी पहारा वाढवला आणि प्रशासनानं नजरकैद सुरू केली.
तुकाराम इरकर, पत्नी सावित्री इरकर, मुलगी माया, सून वैष्णवी, मुलगा रमेश यांनी अन्नत्याग सुरू केलं. नाशिक, उत्तर प्रदेश येथून रामपाल महाराजांचे अनेक भक्त तेथे आले. त्यांनी आठ सप्टेंबरला सोमवारचा मुहूर्त पकडत वैकुंठला जाण्याची भूमिका घेतली. जिथं लाभ नसतो, लोभ नसतो, केवळ लक्ष्मी नारायणाचा जोडा असतो. आम्हाला स्वर्गात जायचं नाही, आम्हाला वैकुंठात जायचं आहे, यावर ते ठाम राहिले. प्रशासनाची डोकेदुखी वाढली.
आठ सप्टेंबरला हे रामपाल महाराजांचे भक्त वैकुंठाला जाणार म्हणजेच प्राणत्याग करणार, जीव सोडणार हे कानोकानी खबर पोलीस व जिल्हा प्रशासनाला होती.
रविवारी सात सप्टेंबर सूर्य उगवला आणि मोठ्या प्रमाणात पोलीस अथणी तालुक्यातल्या अनंतपूर येथे जमा झाले. तुकाराम इरकर यांच्या घराला गराडा घातला. या सगळ्या भक्तांना हळूहळू शेतातून वाट काढत अनंतपूरच्या प्राथमिक रुग्णालयात रुग्णवाहिकेतून नेलं. प्रशासनानं अफाट खबरदारी घेतली होती.
प्राथमिक रुग्णालयातून ग्रामीण रुग्णालयात हलवलं आणि काही क्षणात पोलीस संरक्षणातून या पाच जणांना बेळगाव रुग्णालयात दाखल करण्यासाठी हलवलं आहे.
या भक्तांना अनंतपूर येथून रुग्णालयात हलवताना पोलीस अधिकारी C P I Santosh Hasur, P S I Girmal Anna Uppar, उपतहसीलदार अमित ढवळेश्वर, महसूल अधिकारी विनोद कदम, ग्राम अधिकारी नागेश खानापुरे, डॉक्टर शिवानंद खरमोनी यांनी विशेष दक्षता घेतली होती. अखेर वैकुंठाला जातो म्हणणाऱ्या पाच नागरिकांना रुग्णालयात दाखल करून औषध उपचार सुरू करून प्राण सोडणाऱ्या नागरिकांचा जीव वाचवला. बेळगाव जिल्हा रुग्णालयात त्यांना पोलीस फौज फाट्यासह दाखल करण्यात आलं. MAHANKARYA NEWSसाठी अनंतपूर अथणीहून सुभाष कांबळे.